जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शालेजवळ दहीहंडीची सरावाला, शरण घेतला, साहिलनं प्रॅक्टिस चालू केली. मग नंतर चार एक चढवलं एकदम कडकमध्ये सगळ्यांची वेक प्रॅक्टिस व्हायसाठी. त्याच्यानंतर लगेच घेतलं परत एकदा माझ्यावर चढवलं एकदम कडकमध्ये. व्हॉट येतं वेट पण तवर नाही आहेत, काही मजा आली. मग त्याच्यानंतर साहिलनं वरती आबोला वरतीच लटकवलेलं, थांबा तुम्ही वरती. त्याच्यानंतर लगेच घेतलं मोठं सालावाला एकदम कडकमध्ये. मला ठेवलं खाली, वेट येतं का बघासाठी एकदम कडकमध्ये, काही वेट नाही आला, एकदम मजा आली. पहिल्यांदा तो सहा साती. त्याच्यानंतर लगेच घेतला पोरा एकदम कडकमध्ये लावलं. कसं काम जसं चालवलं तसं एकदम कडकमध्ये उतरवलं, पण नाद नाही करायचा आमचा. पम्याची ट्रेनिंग घ्यायला घेतलेली एकदम कडकमध्ये. नंतर याला वेदू वेदूला याला घेतला ब्लॉगमध्ये, घाम जाम फुटलेला मला. पोरा बोलताना परत एकदा ट्राय लावायचा बोलतो, मोठा मोठं बेसचं लावायला घेतलं. मी तुम्हाला दिसणार नाही कारण की मी मैया त्याला उचललेला, कारण की पोरा बोलतो तू थांब जरा बोलतं. त्याच्यानंतर लगेच घेतला पोरा प्रॅक्टिस लावला एकदम कडकमध्ये लावलं. कसं काम बघा, एकदम कडक, एकदम मोठं चालवलं एकदम कडकमध्ये. त्याच्यानंतर उतरवलं बी एकदम सेफ. व्हिडिओ करायला पोरा नसल्यामुळं मला व्हिडिओ करता नाही येत नीट. मला आता बघा कुठं मी खाली होतो आठच्या वेळेसला एकदम कडकमध्ये, मन्याना मी होतो एकदम कडकमध्ये लावलं चार कसं काम नवलं लगे उतरवलं बी एकदम सेफमध्ये, कारण की रिक्स नको. रोज ट्रेनिंग चालूच असतं आम्हाला, नव काहीतरी नवीन करायचं, त्याच्यामुळं घाम बघा किती फुटतं. तर तवरे पब्लिकमध्ये भावे बोलतो मला जे बोलतो ब्लॉगमध्ये. त्याच्यानंतर मी डबल गेलो, तुम्हाला दिसणार नाही, पोऱ्या दिली दुसरा व्हिडिओ करायला, कारण की मला भेटतच नाही व्हिडिओ करायला, मी असतं खाली. व्हिडिओ क पटत असतील तर लाईक करा, तुम्ही सबस्क्राईब पण नाही करीत, फॉलो पण नाही करीत इंस्टाला. व्हिडिओ आवडली तर फॉलो करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला भेटू तुम्हाला अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये आणि फॉलो करा इंस्टाला आणि यूट्यूब सबस्क्राईब करा. Bye bye, good night.